नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. सांगलीच्या जागेसाठीचा शिवसेना काँग्रेस वाद संपेल, जयंत पाटील यांना विश्वास. भाजप विरोधातील मतविभागणी टाळण्याची गरज असल्याचेही केले प्रतिपादन. ओबीसी बहुजन पार्टीकडून प्रकाश शेंडगे सांगलीच्या रिंगणात, कोल्हापूरमध्ये शाहू महाराज यांना पाठिंबा जाहीर. आणि सांगलीतील तरबेज तांबोळी टोळी हद्दपार, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने पोलिसांची कारवाई.